बघा आज कराड शहराच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आज एक का मेळावा होता आणि या मेळाव्याच्या हो निमित्तानं आज पक्षाची भूमिका मी तुमच्या समोर मांडलेली आहे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये युतीच्या माध्यमातून ही सर्व इलेक्शनला आपल्याला सामोरं जायचं आहे अशा सूचना आहेत परंतु जिल्हा जिल्ह्यामध्ये त्या त्या लेवलला बसून बैठका चालू आहेत आज आपल्या सातारा जिल्ह्याची पूर्ण जबाबदारी पालकमंत्रीमधून आदरणीय शिवराज देसाई यांच्याकडे दिलेले आहेत त्यांनीसुद्धा या युतीच्या बाबतीत एक बैठक घेतली बी जे पीचे आमदार होते आमचे आमदार होते स्वतः पालकमंत्री होते त्यांच्या लेवल एक बैठक झालेली आहे आणि ही चर्चा आमची पुढं चालू आहे परंतु ज्या वेळेला कराड शहराचा विषय आला आणि या कराड शहराच्या विषयामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून पक्षाचा उमेदवार मी राजेंद्रसिंह यादव यांचं नाव पुढे केलेलं आहे आणि ते फायनल नाव आहे की आमच्या पक्षातून एकच उमेदवार असला तर असणार तो सिंह यादव असणार आता सर्वच सर्व मित्र पक्ष जे आहेत ते त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी चिन्हावर लढण्याचे संकेत स्पष्टपणे देतात मग शिवसेना का मागे राहिली की आम्ही पक्षाच्या चिन्हावर लढवू का स्थानिकाकडे हे एक बघा जोपर्यंत पक्षाच्या जोपर्यंत भूमिका स्पष्ट होत नाहीत जोपर्यंत आमची चर्चा चालू आहे जोपर्यंत बैठका आमच्या चालू आहेत तोपर्यंत आम्ही असं कुठलेही तुम्हाला स्पष्टपणे बोलू शकत नाही परंतु आमची पक्षाची भूमिका आहे प्रत्येक पक्षाला अधिकार आहे प्रत्येक कार्यकर्त्याला अधिकार आहे पक्ष वाढवण्याचा त्यामुळं येणारं इलेक्शन आम्ही शिवसेने धनुष्यबाणावरतीच लढणार आहोत इथं स्पष्ट आहे परंतु पक्षाची जोपर्यंत भूमिका आमची स्पष्ट होत नाही की युती आम्ही कुठल्या माध्यमातून करतोय कशी करतो आहे तोपर्यंत आम्ही तुमचे ज्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही परंतु मला तेच विचारायचं आहे तुमचे मित्र पक्ष असलेले भाजप हे सरळ सरळ थेट माध्यमांमध्ये सांगतो की आमचा शिव महाराजचा नारा आहे आणि आम्ही आमच्या पक्ष नेतृत्वाने सांगितलं आम्हाला चिन्हावर आम्ही लढणार आहे मग तुमच्या बरोबर चर्चा करायचं पुराज आजही एक सांगतो तुम्हाला जरी आमची भविष्यामध्ये युती जरी झाली तरी सुद्धा त्यांची ज्या काय जागा असतील त्या जागेवरती त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर लढतील परंतु आमची जिथं जागा आहेत आमचे उमेदवार जिंकत तर आम्ही दोन्ही शेपानावरतीच लढणार आहोत ना त्यांचं बघा आता ते नेते आहेत त्यांच्या लेवलला ते बोलले असतील मी एक पक्षाचा कार्यकर्ता संपर्क प्रमुख म्हणून या सातारा जिल्ह्याची धुरा सांभाळत आहे मला काय बोलताना काही गोष्टीच्या मर्यादा आहेत जोपर्यंत आमच्या पक्षसृष्टींच्या बैठका पूर्ण होत नाहीत तोपर्यंत असा विषय बळाचा नारा देऊ शकत नाही परंतु तशी वेळ आलीच तर पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये स्वतंत्रपणे लढण्याची आम्ही पूर्ण तयारी केली शरळ राजंनी काही वेळापूर्वी सांगितलेलं आहे पाटणची ज्या पद्धतीने निवडणूक होणार आहे ज्या पद्धतीने भाजप आणि शिवसेना महायुतीचा निर्णय घेऊन तोच राज्यात राबवला जाणार सॉरी जिल्ह्यात राबवलं जाणार बघा मी आताही सांगितलं तुम्हाला ते नेते आहेत ते बोलू शकतात त्यांच्या पद्धतीने ते बोललेले आहेत परंतु मी एक पक्षाचा पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून तुम्हाला आज इथं सांगतो भविष्यामध्ये ज्या काय ये प्रसंग येईल जी काय युतीच्या बाबतीतून आमची चर्चा पूर्ण होईल त्याच्यामध्ये आम्ही सामोरं जायला तयार आहोत आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीनं जर का उद्या युती नाही झाली तरी सुद्धा आमची पूर्ण जिल्ह्यामध्ये ताकदीनं लढण्याची तयारी आहे की तुम्ही जे अनुकरण करताय बघा देसाई साहेबांनी देसाई साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांना आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्यांना सन्मान मिळाला पाहिजे सन्मानपूर्वक जर गोष्टी असतील तर पुढे जायचे जर आमचा सन्मान होणार नसेल तर आम्ही स्वतः तयारी आमची सन्मान ठेवलेला नाही ना असं मी म्हणत नाही अजूनही चर्चा चालू आहे अजूनही चर्चा चालू आहे बरोबर आम्ही आमच्या पक्षाची भूमिका आज मी डिक्लेअर केली आहे कार्यकर्ता आहे शिवसेनेचा कराड नगरपालिकेमध्ये किंवा इतर नगरपालिकांमध्ये निर्णय घ्यायला वेळ का लागतोय तुमचे मित्र पक्ष तुमच्याशी सन्मानाने वागत आहेत असं तुम्ही म्हणताय तर तुम्ही का निर्णय घ्यायला वेळ लागतोय बघा मी असं म्हटलं नाही आम्ही काय म्हटलंय की जिथं जिथं आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक मिळेल आमच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना न्याय मिळेल त्या त्या ठिकाणी युती होईल ज्या ठिकाणी मिळणार नाही त्या ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही ताकदीने लढू विषय येतच नाही ना मित्रपक्ष अजित पवार जे आहेत अजित पवारांचा राष्ट्रवादी आहे बघा आमची आमची महायुती आहे महायुतीमध्ये आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत ज्या ज्या ठिकाणी प्रत्येकाची वेगवेगळी ताकद आहे काही ठिकाणी आमची ताकद आहे काही दुसऱ्या ठिकाणी त्यांची ताकद आहे ते आम्ही समन्वयानं या विषय सगळं मिटवत आहोत